ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. महिला नामे शीतल काठारे, वय 37 वर्ष, राहणार वारजे माळवाडी, पुणे या कुटुंबासोबत दिनांक 1 एप्रिल 2025 रोजी रात्री 1 वाजता CNG भरण्याकरता बालाजी पेट्रोल पंप 15 नंबर या ठिकाणी आले असता गाडीचा दरवाजा उघडल्यानंतर त्यांची पर्स खाली पडली. त्यामध्ये मंगळसूत्र वजन 1 ते 1.5 तोळा, मोबाईल रेडमी 5G, सर्व महत्त्वाचे कागदपत्र व कॅश 1000 रुपये इतके होते. गॅस भरून घरी गेल्यानंतर पर्स नसल्याचे त्यांच्या लक्षात आले. पर्स कुठेतरी पडली आहे. त्याप्रमाणे त्यांनी शोध घेतला, ती मिळून आली नाही. नंतर ते हडपसर पोलीस स्टेशन या ठिकाणी आले असता तपास पथकाचे अंमलदार यांनी नमूद पर्सचा शोध घेतला. तसेच CNG pump या ठिकाणी जाऊन फुटेज पाहिले असता त्या ठिकाणी पर्स पडल्याचे दिसले व तक्रारदार यांच्या पाठीमागील गाडीतील व्यक्तींनी ती पर्स उचलली होती. त्याचप्रमाणे पाठीमागील गाडीचा नंबर काढून मालक व त्यानंतर ड्रायव्हर कविराज राठोड यांच्याशी संपर्क केला असता तो पॅसेंजर घेऊन लातूर येथे गेला होता. सुरुवातीला त्याने पर्सबद्दल माहिती नसल्याचे कळवले व नंतर त्याला सर्व फुटेज पाठवल्यानंतर फुटेजमधील व्यक्ती तुझ्या गाडीतील पॅसेंजर आहेत का असं विचारल्यानंतर त्यास विश्वासात घेऊन गाडी हडपसर पोलीस स्टेशन येथे आणण्यास कळवले. त्याप्रमाणे त्याने दिनांक 2 एप्रिल 2025 रोजी रात्री 12 वाजून 40 मिनिटाला गाडी पोलीस स्टेशन येथे आणली व रात्रपाळी SHO यांनी गाडीतील पॅसेंजर यांच्याकडून पर्स घेऊन ती तक्रारदार यांना सर्व सामानासहित सुखरूप परत दिली. Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गणगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.